जयंती आहे, या जयंतीला पराक्रम दिवस म्हणून घोषित केले आणि त्यामुळे युवकांच्या मध्ये देशभक्ती आणि नेताजींच्या विचारांची प्रेरणा जी आहे, ही प्रेरणा जागृत होईल. नेताजींची भूमिका भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये नेहमीच आपल्याला प्रेरणादायी ठरलेली आहे आणि त्यांचं ध्येय, नेतृत्व आणि स्वप्न आजही लोकांसाठी प्रेरणादायी ठरतं. त्याचबरोबर हिंदू केलेल्या सर्व मान्यवरांचं मी स्वागत करते. सर्व मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे.
Shivaji Vidyapeeth Commerce and Management Teachers Association Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमानं ही एकदिवसीय कार्यशाळा संपन्न होत आहे. या कार्यशाळेचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर केदार विजय मालुंकर, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचं मी संस्थेच्या वतीनं, महाविद्यालयाच्या वतीनं प्रथम स्वागत करतो. तसेच पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रकाश पुदाले अप्पा, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R S Salunke sir, महाविद्यालयाचे प्राध्यापक doctor P M Patil sir, S S Patil sir, Kumbhar sir यांचंही मी आपल्या या कार्यशाळेच्या निमित्तानं स्वागत करतो. आज आपण ही पी एम उषा अंतर्गत कार्यशाळा कॉमर्स विभागासाठी National Education Policy twenty twenty Commerce Syllabus and Structure, नवीन शैक्षणिक धोरण, कॉमर्स अभ्यासक्रम व रचना यावरती एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करतो. पी एम उषा आणि कॉमर्स सिलेबस या अनुषंगाने कार्य कार्यशाळा आयोजित केली आहे.
अकाउंटन्सी मंडळाचे अध्यक्ष माननीय पुदाले साहेब आप्पा.
पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय पलूस आणि Shivaji University Commerce and Management Teacher Association Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण कॉमर्स सिलेबस आणि स्ट्रक्चर याविषयी एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे आपल्या प्रस पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष प्रकाश पुदाले अप्पा, या वर्कशॉपमध्ये आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत ते doctor K V Mavilkar sir, Shivaji University Kolhapur आणि आपल्या कॉमर्स बोर्डाचे चेअरमन आहेत. तसेच principal doctor N L Kadam sir, डी आर माने महाविद्यालय कागल आणि कॉमर्स बोर्डाचे अकाउंटन्सी बोर्डाचे चेअरमन आहेत. तसेच माझे सहकारी doctor P M Patil sir, I Q C coordinator, science विभागाचे doctor S S Patil sir, soft कॉम्पोनंटचे doctor Kumbhar sir, या कॉन्फरन्सचे coordinator doctor professor doctor A S Patil sir, सर्व उपस्थित विविध महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक आणि भरपूर संख्येने उपस्थित असणारे असणाऱ्या दा दिदी आणि कोपऱ्यात चार बसलेले आमचे दादा. वास्तव आहे, N E P twenty twenty लागू झालं आपल्याला. सरांनी बराचसा आढावा त्याच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. पण या सरांनी जरी सत्तेचाळीस कॉन्फरन्स आपण घेणार आहे जरी सांगितलं असेल तर या कॉन्फरन्स आम्ही त्या ठिकाणी त्याचं प्रपोजल देत असताना आमच्या सर्व सहकारी प्राध्यापकांनी असेल किंवा जे पी एम उषाचे आपले कोऑर्डिनेटर डॉक्टर लेंडवे सर आहेत, यांनी विविध विषयावरती workshops, hand hands on training, conference, काही शेतकऱ्यांच्यासाठी, काही उद्योजकांच्यासाठी, काही महिला उद्योजकांच्यासाठी. आता आपण सात आणि आठ मार्चला महिला उद्योजकांच्यासाठी कार्यशाळा घेतो की या परिसरातील सर्व घटकांच्यासाठी या पी एम उषाच्या अंतर्गत जे आपल्याला निधी मिळतोय त्याचा उपयोग व्हावा. आता डॉक्टर कुंभारांनी सांगितल्याप्रमाणे की याच्यामध्ये फक्त तुम्ही त्याला अटेंडन्स म्हणजे पार्टिसिपेट होऊ नका, तर त्याच्यामधून तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळेल. मी आमच्या अध्यक्ष साहेबांना असं सांगेन की परवा आम्ही जे पर्ल कल्चरवरची हँड्स ऑन ट्रेनिंग घेतलं तर ते प्रत्यक्षात आम्ही त्यांना नेऊन त्या ठिकाणी दाखवलं की कशा पद्धतीचं ते पर्ल.
व्यासपीठावरील मान्यवर, आजच्या वर्कशॉपसाठी आलेले डॉक्टर मालवणकर सर आणि डॉक्टर कदम सर, आपल्या कॉलेजचे प्राचार्य साळुंके सर आणि सर्व एच ओ डीज, प्रोफेसर्स आणि students. P M Usha योजनेच्या अंतर्गत हा तिसरा वर्कशॉप आहे मला वाटतं. पहिला आपण एन ई पीवर घेतला होता, दुसरा पर्ल कल्चर, हा तिसरा कॉमर्स विषयाचा अभ्यासक्रम समजून घेण्यासाठी. थोडंसं मी पण त्या पुस्तकाचं वाचन जास्त डिटेलमध्ये केले नाही, पण घेतलंय वाचायला. त्यामध्ये एक असा उल्लेख आहे की कौशल्य विकास होण्यासाठी विद्यार्थ्यांचा, त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शिक्षक हा केंद्रबिंदू म्हणून हा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. त्यामुळे जे आता जे नवीन अभ्यासक्रमाचं जे ट्रेनिंग आहे ते विद्यार्थी शिक्षकांनाही पाहिजे किंवा प्रोफेसर्सनाही महत्त्वाचं आहे. ते जितकं जास्त समजून घेतील तितकं विद्यार्थ्यांना ते समजावणं सोपं जाईल. आणि विद्यार्थ्यांनी त्याची पूर्ण माहिती, का त्यामध्ये बरेचसे ऑप्शन्स आहेत. हा सब्जेक्ट निवडताना किंवा तो निवडताना त्यांना चॉईस दिलेली आहे, परंतु पूर्ण विचार करून हा अवघड आहे म्हणून टाळायचा किंवा सोपा घ्यायचा असं न करता भविष्याचा विचार करून पूर्ण अभ्यासक्रमाची माहिती घेऊन त्याची चॉईस विद्यार्थ्यांनी करावे, व्यवस्थित त्याची माहिती घ्यावी आणि आजच्या मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत त्याचा चांगला लाभ घ्यावा ही विनंती करतो तुम्हा सर्वांना. आणि.
N E P twenty twenty commerce अभ्यासक्रम आणि रचना या विषयावरची कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेच्या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे आपल्याला doctor Marulkar sir, associate professor, Shivaji Vidyapeeth commerce and management विभाग हे या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहे. तर या कार्यक्रमासाठी हे जे प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत त्यांचा थोडक्यात परिचय या ठिकाणी मी करून देतो. डॉक्टर मारुलकर सर हे सध्या शिवाजी विद्यापीठामध्ये असोसिएट प्रोफेसर म्हणून कॉमर्स आणि मॅनेजमेंट विभागामध्ये काम करतायत. त्याचबरोबर ते शिवाजी विद्यापीठाच्या जे अभ्यास मंडळ आहे, कॉमर्स अभ्यास मंडळ, या कॉमर्स अभ्यास मंडळाचे ते अध्यक्ष आहेत. त्यांचा स्पेशलायझेशनचा जो एरिया आहे, विषय आहे, ते कॉस्ट अकाउंटिंग, फिनान्शियल मॅनेजमेंट आणि इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट हे त्यांच्या अभ्यासाचे विषय आहेत. पीएच डी त्यांनी जी केलेली आहे ती evolution of capital markets in India या विषयावर त्यांनी शोध निबंध सादर करून पीएच डी ही पदवी मिळवलेली आहे.
कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय पलूसचे प्राचार्य डॉक्टर अरुण साळुंखे सर, बी आर माने महाविद्यालय कागलचे प्राचार्य डॉक्टर कदम सर, या महाविद्यालयातील आमचे मित्र आणि या वर्कशॉपचे coordinator doctor Anil Patil sir, Sunil Joshi sir आणि इतर सर्व मान्यवर आणि विद्यार्थी बंधू भगिनी. जो विषय मी आपल्यासमोर मांडणार आहे तो विशेषतः फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी दोन हजार वीसमध्ये अस्तित्वात आली खऱ्या अर्थानं, आणि त्यानंतर मग ग्रॅज्युअली ते वेगवेगळ्या स्तरातून आपल्याकडं ह्या वर्षीपासून खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीस पंचवीसपासून त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. त्यामुळे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी हे जास्त महत्त्वाचं असणार आहे. सेकंड इयर आणि थर्ड इयरला जे गेलेले विद्यार्थी आहेत ते सुद्धा एन ई पीमध्ये आहेत. म्हणजे आपल्याकडं शिवाजी विद्यापीठात N E P one point zero, two point zero असे एन ई पीचे वेगवेगळे व्हर्जन्स आलेले आहेत आणि आत्ता जे व्हर्जन आहे ते खऱ्या अर्थानं एन ई पीच्या सगळ्या व्हर्टिकल्सचा समावेश असलेलं जे व्हर्जन आहे ते N E P two point zero आहे. त्याचा पुढं आपल्याला डिटेलमध्ये ते सांगणारच आहेत. पण याचा एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपण लक्षात घेणं आवश्यक आहे की हे सांगत असताना पूर्वीचं जे स्ट्रक्चर आणि सिलेबस होता तो आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतर जे काही फरक झालेला आहे, ज्या गोष्टी बदललेल्या आहेत त्या फक्त मी माझ्या प्रेझेंटेशनमध्ये मांडण्याचा प्रयत्न करतोय. कारण सिलेबस आणि त्याचं स्ट्रक्चर जे जे आहे ते कदम सर आणखीन विस्तारानं मांडतीलच त्यांच्या सेशनमध्ये. त्यामुळे फक्त एक सर मगाशी बोलताना म्हणाले की होलिस्टिक अप्रोच जो आहे, जो राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अभिप्रेत आहे, तर त्याच्याबद्दल थोडंसं मांडणी करण्याचा मी प्रयत्न करतो.
महाविद्यालय पलूस. आजची जी आपली पी एम उषा अंतर्गत जी कार्यशाळा संपन्न होत आहे, त्या कार्यशाळेचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष आणि व्यास व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व माननीय, या सर्वांचे आभार.